नमस्कार मित्रांनो, tharla tar mag या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं रविराज सर अर्जुनच्या ऑफिसमध्ये आलेले असतात. आता अर्जुन आपला प्लॅन रविराज सर आणि चैतन्य यांना सांगू लागतो. अर्जुन म्हणू लागतो, तुमच्या लक्षात येतंय का, खरं तर मला सायलीची आयडिया अगदी बरोबर वाटत आहे. म्हणजे आपल्याला आता महिपत शिकरेसारखाच विचार करावा लागेल, त्याच्यासारखं आपल्यालाही आता खेळ खेळावाच लागेल. एक एक स्टेप करून आता महिपतला घाबरवायचं आणि मग मात्र त्याला ट्रॅपमध्ये अडकवायचं. रविराज सर अर्जुनला म्हणतात, आयडिया खरंच खूप छान आहे, परंतु कसं आहे ना, आपण अंधारात तीर मारत आहोत, मग यातून आपल्याला यश मिळेल की नाही मिळेल हे मात्र सांगता येत नाही. तर त्याचवेळी सायली म्हणते, मिळूही शकतं, कारण महिपत शिकरेसारखी माणसं ही भेकड असतात. जोपर्यंत आपण पकडले जात नाही तोपर्यंत ते अगदी निर्धास्त बिनधास्त असतात आणि तोपर्यंतच त्यांचा काही तर दरारा असतो. पण ज्या क्षणी त्यांच्या लक्षात येतं की आपण पकडले जाऊ शकतो, आपल्याला आता कोणीतरी नक्कीच या सगळ्यामध्ये अडकवू शकतं, तेव्हा मात्र ते खचून जातात आणि याच संधीचा फायदा आपल्याला घ्यायचा आहे. रविराज सर म्हणतात, मला तरी वाटतंय की आपण हे सगळी काही शक्यता दर्शवत आहोत, परंतु महिपत शिकरेसारख्या माणसाला ट्रॅप करणं खरंच खूप अवघड आहे. अर्जुन म्हणतो, परंतु अशक्य नाहीये, आपल्याला आता काही करून या सगळ्यामध्ये महिपत शिकरेला अडकवावंच लागेल, त्याचं सत्य आपल्याला शोधून काढावंच लागेल. आता सायली रविराज सरांना विचारते, रविराज काका तुम्ही आम्हाला मदत कराल ना, तुम्ही आहात ना आमच्यासोबत? रविराज सर म्हणतात, अर्थातच मी तुमच्यासोबत कायम आहे आणि त्यातही आमच्या ॲक्सिडेंटच्या मागे, प्रतिमाला त्रास देण्यामागे, प्रतिभाच्या आजच्या या अवस्थेला जर महिपत शिकरे जर जबाबदार असेल तर मी त्याला शिक्षा देणारच. त्यामुळे तुम्ही जे काही करत आहात त्यामध्ये मी तुमच्या सोबत आहे. चैतन्य म्हणतो, पण आपली पहिली स्टेप काय असणार आहे? तर अर्जुन पहिली स्टेप त्या दोघांनाही समजावत म्हणतो, आपली पहिली स्टेप ही असणार आहे. आता ही चिठ्ठी मला महिपत शिकरेपर्यंत पोचवावीच लागेल, असं म्हणत आता अर्जुनने एक चिठ्ठी तयार केलेली असते आणि ती चिठ्ठी अर्जुन रविराज सर आणि चैतन्य या दोघांनाही दाखवतो. तर चैतन्य म्हणतो, हो अर्जुन, आपली तर ही स्टेप असूच शकते, परंतु मला सांग, आपण खात्रीशीर नाही ना सांगू शकत की यांच्या अपघातामागे, प्रतिमा आत्या घाबरण्याच्या मागे महिपत शिकरेचीच हात असू शकतो किंवा तोच असू शकतो, हे आपण कसं प्रूफ करणार आहोत? अर्जुन म्हणतो, ही चिठ्ठीच ही चिठ्ठीच आपल्याला या सगळ्या सत्यापर्यंत पोहोचवणार आहे. म्हणजे हळूहळू आपण त्याला असं काही ट्रॅपमध्ये अडकवायचं की त्याला सत्य सांगावंच लागेल आणि आपली पुढची स्टेप ही असणार आहे, असं म्हणत अर्जुनने रविराज सर, चैतन्य यांना आपली पुढची खेळी काय असणार आहे हे आपला प्लॅन सांगितलेला असतो. आता अर्जुन ज्याप्रमाणे प्लॅन सांगत असतो ते प्लॅन रविराज सर आणि चैतन्य ऐकत असतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं किल्लेदारांच्या घरी सुमन काकू किचनमध्ये काम करत असतात.
आणि त्याचवेळी आता नागराज काका सुमन काकूंना आवाज देतात, सुमन. तर सुमन काकू विचारतात, काय झालंय, काय हवंय तुम्हाला? नागराज काका म्हणतात, अगं जेवणाची वेळ झाली आहे, मग जेवणच हवं असणार ना, झालंय का जेवण? सुमन काकू म्हणतात, नाही हो, जेवणाला थोडा वेळ लागेल, कारण मी वहिनीसाठी सूप बनवत होते. आता हे ऐकल्यानंतर नागराज काका म्हणू लागतात, म्हणजे वहिनीसाठी सूप आणि आम्ही का असं उपाशीच राहायचं आहे का? सुमन काकू म्हणतात, नाही हो, जेवण होतच आलं आहे, आज वहिनीची थोडी तब्येत बरी नव्हती ना. आता हे ऐकल्यानंतर नागराज काका म्हणतात, काय बरं नव्हतं? सुमन काकू सत्य लपवतात आणि म्हणू लागतात, काही नाही, थोडं गरगरल्यासारखं वाटत होतं आणि म्हणूनच म्हटलं की त्यांची काळजी घ्यावी. नागराज काका म्हणतात, बरं ठीक आहे, मी वहिनीला बघून येतो. सुमन काकू थांबवण्याचा प्रयत्न करतात आणि म्हणू लागतात, अहो असं काय करताय, ते आता आराम करत असतील ना, लगेचच का जाताय, तुम्ही नंतर जाऊ शकता. नागराज काका म्हणतात, आता ते मी कधी जायचं हे तू मला शिकवणार आहेस का? असं म्हणत सुमन काकूंचं काही ऐकून न घेता नागराज काका आता प्रतिमा आत्यांना भेटण्यासाठी निघून जातात. तर इकडे सुमन काकू घाबरून गेलेले असतात. सुमन काकू मनाशीच म्हणतात की आज मंदिरात नक्की काय घडलं आहे हे यांना कळायला नको. हे जर यांना कळालं आणि sayliarjunला महिपत शिकरेबद्दल संशय आला हे अजिबातच कळायला नको, कारण हेही त्यांना समजू शकतं. आणि म्हणूनच सुमन काकू धावत पळत प्रतिमा आत्यांच्या रूमच्या दिशेने निघालेले असतात. तर इकडे ऑफिसमध्ये सायली रविराज सरांना विचारते, काय झालंय काका, तुम्ही असे शांत का आहात? रविराज सर म्हणतात, नाही म्हणजे मला एका प्रश्नाचं उत्तर मिळत नाहीये की असं काय घडलंय की महिपत शिकरेचा फोटो पाहून किंवा त्याला पाहून प्रतिमा घाबरते, कारण महिपत शिकरे हा आश्रम केसच्या निमित्ताने किंवा आश्रमाच्या हेतूनेच तुमच्या आयुष्यात आला. आता sayliarjunला ते क्षण आठवू लागतात. महिपत शिकरेंनी ते आश्रम पाडायला घेतलेलं असतं. सायली आश्रम वाचवण्याचा प्रयत्न करत असते, परंतु त्याचवेळी आता आश्रम महिपत शिकरे पाडत असताना अर्जुनने स्टे ऑर्डर आणलेली असते. तर महिपत शिकरे अर्जुनला म्हणालेले असतात, तुमच्या हातून ही केस तर गेलीच आहे, आश्रमही गेला आहे आणि तुमचे सासरे ते तर आता जन्मठेपच भोगणार आहेत. तर अर्जुन त्यांना म्हणालेला असतो, ही केस, ही आश्रम माझ्या हातून गेलेलं नाही, अजूनही माझ्याच हातात आहे. तर सायलीला ते क्षण आठवतात ज्यावेळी महिपत शिकरेंनी आता मधुभाऊंवर हल्ला केलेला असतो आणि म्हणूनच सायली महिपत शिकरेच्या घरी जाब विचारण्यासाठी गेलेली असते आणि म्हणालेली असते, महिपत शिकरे, आज तुझ्यामुळे माझे मधुभाऊ कोमात गेले आहेत. आता कुठे त्यांनी नवीन आयुष्याची सुरुवात केली होती, पण तीही तू हिसकावून घेतलीस. अरे अजून किती जणांचा तळतळाट घेणार आहेस? sayliarjunला हे सर्व क्षण आठवू लागतात. तर रविराज सर पुढे म्हणू लागतात, जर महिपत शिकरेचा संबंध आश्रमाच्या निमित्ताने तुमच्या आयुष्यात आला तर मग आमचा ॲक्सिडेंट हा वीस ते बावीस वर्षापूर्वी घडला आहे. मग या वीस बावीस वर्षापूर्वीच्या अपघाताशी महिपत शिकरेचा काय संबंध असेल? तर अर्जुन म्हणतो, या प्रश्नाचं उत्तर अजूनही मला मिळालेलं नाही, परंतु आता हा आपल्याकडे शेवटचा मार्ग आहे. प्रतिमा आत्यांची मेमरी जर परत आणायची असेल तर आपल्याला हा मार्ग निवडावाच लागेल. हा एकमेव मार्ग आहे की ज्यामुळे प्रतिमा आत्यांची मेमरी परत येऊ शकते. हे एक शेवटचं लॉक आहे की ते आता आपल्याला उघडावं लागेल. आता रविराज सरही अर्जुनच्या बोलण्याचा विचार करू लागतात. तर इकडे प्रतिमा आत्या आराम करत असतात. आता नागराज काका रूमच्या दरवाजाजवळ येतात आणि प्रतिमा आत्यांना आवाज देत म्हणतात, वहिनी आत येऊ का? प्रतिमा आत्या म्हणतात, हो या ना. आता नागराज प्रतिमा आत्यांना विचारतात, वहिनी आता तब्येत कशी आहे? प्रतिमा आत्या म्हणतात, आता मी ठीक आहे. नागराज काका म्हणतात, पण काय झालं होतं वहिनी? आता प्रतिमा आत्या या प्रश्नाचं उत्तर देत म्हणतात, आज मी आणि सायली मंदिरात गेलो होतो. तर त्याच वेळी आता प्रतिमा आत्या पुढे काही बोलणार, परंतु तिथे सुमन काकू येतात आणि म्हणू लागतात, वहिनी तुम्हाला भूक लागली असेल ना, तुम्ही जेवून घ्या ना. म्हणजे मी सायली अर्जुनला पण म्हणाले, पण सायलीला आणि अर्जुनला खूप घाई होती, अर्जुनला ऑफिसला जायचं होतं. तर सायली म्हणाली मी घरीच जेवेन असं म्हणत दोघेही निघून गेलेत, परंतु आता तुम्ही तरी जेवून घ्या असं म्हणत काही करून नागराज काकांपासून सत्य लपवण्यासाठी सुमन काकूंचे प्रयत्न चालू असतात. परंतु आता नागराज काका सुमन काकूंकडे रागाने पाहू लागतात आणि पुन्हा एकदा प्रतिमा आत्यांना म्हणतात, पुढे पुढे काय झालं होतं वहिनी? आता सुमन काकू काय करावं त्यांना काहीच कळत नसतं. प्रतिमा आत्या म्हणतात, तिथे मी आणि सायली ज्यावेळी गेलो त्याच वेळी. आता पुन्हा एकदा सुमन काकू म्हणू लागतात, अहो तुम्ही इथे काय बोलत बसलाय? तुम्ही जर अशाच गप्पा मारत राहिलात तर मग त्यांना आराम करायला वेळ तरी कधी मिळणार? तुम्ही चला बघू, तुम्ही जेवून घ्या, त्यांना आराम करू देत असं म्हणत कसं बसं आता नागराज काकांना तिथून घेऊन जाण्याचा सुमन काकू प्रयत्न करत असतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं इथे ऑफिसमध्ये सायली रविराज काकांना म्हणू लागते, सुदैवाने या कुलपाची किल्ली आपल्या ओळखीच्या शत्रूकडे आहे. रविराज सर म्हणतात, हो तेही अगदी खरं आहे. या आश्रम केसच्या निमित्ताने आपल्या हे लक्षात आलं आहे की महिपत शिकरे हा कसा रिॲक्ट होऊ शकतो, म्हणजे कुठल्या क्षणी तो कसा रिॲक्ट होऊ शकतो, कुठल्या क्षणी तो कोणतं पाऊल उचलू शकतो याबद्दल आपल्याला अगदी नीट माहीत आहे आणि याच गोष्टीचा आपण फायदा करून घ्यायचा आहे असंच म्हणायचं आहे ना सायली तुला? तर सायली म्हणते की हो. रविराज सर पुढे म्हणतात की ह्या एका ॲक्सिडेंटमुळे मी माझं संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झालेलं पाहिलेलं आहे. आता रविराज सरांना पूर्वीचे दिवस आठवतात, वीस बावीस वर्षापूर्वी त्यांचा झालेला ॲक्सिडेंट आणि कुटुंबाची झालेली वाताहात. रविराज सर म्हणू लागतात, या एका अपघातामुळे मी माझी बायको गमावली, मी माझ्या मुलीला गमावलं. आज बावीस वर्षानंतर ते सगळे माझ्या समोर आहेत, परंतु या सगळ्या मागे एका तिराईत माणसाचा काय हात असेल हे मात्र काहीच कळत नाही. परंतु या सगळ्या मागे जर महिपत शिकरेचा हात असेल तर मग त्याचा नक्की हेतू काय होता हे आपल्याला शोधायचं आहे आणि ते मिळेल का आपल्याला? सायली म्हणते की हो.
आणि याही प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळतील असा माझा विश्वास आहे आणि खात्रीही आहे. तर अर्जुन म्हणतो की हो, माझाही विश्वास आहे. आणि हे बघ सिनियर, आपली पुढची स्टेप काय असणार आहे हे तर तुम्हाला माहीतच आहे. असं म्हणत पुन्हा एकदा आपली पुढची स्टेप काय असणार आहे हे अर्जुन, रविराज सर, चैतन्य, सायली यांना प्लॅन अगदी सविस्तर समजावून सांगत असतो. तर दुसरीकडे आता नागराज सुमन काकूंवर चिडतात आणि म्हणू लागतात, सुमन अगं मी ज्यावेळी आलो होतो त्यावेळी वहिनी काही गाढ झोपली नव्हती, ती जागीच होती, त्यामुळे तिला बोलू देत. आता प्रतिमा आत्यांना नागराज काका म्हणतात, वहिनी अगं बोल ना, काय झालं पुढे? तर आता प्रतिमा आत्या म्हणू लागतात, मी आणि सायली ज्यावेळी मंदिरात गेलो होतो त्यावेळी मंदिरात खूप गर्दी होती, खालपर्यंत रांगा लागल्या होत्या. असं म्हणत आता प्रतिमा आत्या घडलेला सर्व प्रकार नागराज काकांना सांगू लागतात. सुमन काकू मनाशीच म्हणतात, वहिनी यांना तुम्ही सगळं सांगू नका, नाहीतर यांना संशय येईल की सायली अर्जुनला महिपतबद्दल कळालं आहे. आणि म्हणूनच सुमन काकू नागराज काकांना आवाज देत म्हणतात, अहो वहिनीचा चेहरा बघा. नागराज काका म्हणतात, काय झाले तिच्या चेहऱ्याला? तिचा चेहरा तर अगदी व्यवस्थित दिसत आहे. सुमन काकू म्हणतात, अहो तुम्हाला दिसत नाहीये का? वहिनींचा चेहरा अगदी थकल्यासारखा वाटत आहे आणि त्या घाबरलेही आहेत, तुम्ही नका बरं त्यांना बोलायला सांगू. आता प्रतिमा तेही म्हणू लागतात, हो भाऊजी मला खरंच खूप त्रास झाल्यासारखा वाटत आहे, थोडं थकल्यासारखं वाटत आहे, आपण नंतर बोलूयात का? आता प्रतिमा आत्यांनीही बोलण्याला नकार दिलेला असतो. सुमन काकू म्हणतात, चला बरं तुम्ही जेवायला, वहिनीशी तुम्ही नंतर बोला. नागराज काका म्हणतात, बरं ठीक आहे, चल वहिनी मी येतो. असं म्हणत नागराज काका सुमन काकूंसोबत बाहेर येतात. आता सुमन काकू पुढे चालत असतात आणि म्हणू लागतात, तुम्ही पण काय वेळ घालवताय? अहो वहिनींना पित्ताचा त्रास झाला असेल, बाकी काहीच नाही. आणि तुम्ही सुद्धा किती प्रश्न विचारताय, त्यामुळेच कदाचित वहिनींना चक्कर आली असावी, एवढा विचार नका करू तुम्ही. नागराज काका रागाने सुमन काकूंचा हात पकडतात आणि म्हणू लागतात, तू काय मला वेडं समजतेस का? अगं मला सगळं काही कळतंय आणि तसंही मी आणि वहिनी बोलत असताना तुला मध्ये मध्ये बोलायची काय गरज होती सांग ना. वहिनी काही सांगण्याचा प्रयत्न करायची तेव्हा तेव्हा तू मध्ये मध्ये बोलत होतीस. मी तुला शेवटचं सांगत आहे, यापुढे मी कोणाशी बोलत असताना तू मध्ये मध्ये कुठलीही लुडबुड करायची नाही, हे मी तुला शेवटचं सांगत आहे. सुमन काकू म्हणतात, अहो तुम्हाला भूक लागली होती. असं म्हणत सुमन काकू पुन्हा पुन्हा नागराजला खोटं सांगून ह्या सगळ्यांमध्ये दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत असतात. परंतु नागराज काकांना मात्र सुमन काकूंचा खूप राग आलेला असतो आणि म्हणूनच त्या क्षणी नागराज काका सुमन काकूंचा हात उलटा फिरवतात, त्यांना त्रास देऊ लागतात. सुमन काकू म्हणू लागतात, अहो माझा हात दुखतोय. नागराज काका आता हात सोडतात आणि म्हणू लागतात, जा मला भूक लागली आहे, मला बाहेर जायचं आहे, जेवणाचं काही होणार आहे का, जातेस की नाही? असं म्हणत सुमन काकूंना जेवण बनवायला पाठवतात. या सगळ्यामुळे सुमन काकूंना खूप त्रास होत असतो आणि नागराजला सुमन काकूंचा खूप राग आलेला असतो.
तर इकडे महिपत शिकरेंच्या घरी साक्षी आता एका ठिकाणी शांत बसून असते. तिला सतत आता सचिनची आठवण येत असते. सचिन सोबत नसल्याचा त्रास होत असतो. साक्षीला सचिन सोबत घालवलेले क्षण आठवतात आणि त्याचवेळी तिच्या लक्षात येतं अस्मिताने सचिनचा केलेला पाठलाग. आता अस्मिता ज्यावेळी सचिनला पाहते त्यावेळी ती बिथरून गेलेली असते. तर दुसरीकडे ज्यावेळी सचिन त्या ठिकाणी येतो आणि साक्षी त्याला विचारते, तू कुठे गेला होतास, त्यावेळी सचिन म्हणालेला असतो, सॅम अगं तिथे डस्ट होतं ना आणि त्यामुळे मला वॉशरूमला जावं लागलं, मला वोमिटिंग झाल्या होत्या. आणि हे सगळं काही सचिन खोटं सांगत होता हे साक्षीच्या सगळं काही लक्षात आलेलं असतं. तर त्यानंतर सचिनने केलेली लपवाछपवी, त्याचं सततचं खोटं बोलणं हे सगळं काही साक्षीला आठवत असतं. मंदिरात असताना आनंदाचे क्षण असतात, परंतु त्याचवेळी सुद्धा सचिन लगेच निघालेला असतो. तो साक्षीला काही न सांगता रिक्षा बुक करतो आणि तिथून निघून जातो. आता साक्षीने त्याला थांबवण्याचा प्रयत्न केलेला असतो, परंतु सचिन साक्षीचं काही ऐकून न घेता तिथून निघालेला असतो. तर त्यानंतर साक्षी अण्णांना म्हणालेली असते, अण्णा आज तो ज्या पद्धतीने निघून गेलाय ना त्यानंतर मला तर नाही वाटत की तो परत माझ्या आयुष्यात येईल, परत मला भेटेल. अण्णा त्याने मला फसवलं आहे असं म्हणत साक्षी बिथरून गेलेली असते. सचिनमध्ये ती हरवून गेलेली असते. साक्षीला काय करावं काहीच कळत नसतं. तर इकडे सचिन ऑफिसचं काम करत असतो. तर अस्मिता सचिनला म्हणू लागते, सचिन अरे काय चाललंय, सतत काम काम काम. नाही, आज तू कोणतीही कॉन्फरन्स करायची नाहीये, आज तू माझ्यासोबत दिल्ली दर्शनसाठी येणार आहेस. हे ऐकल्यानंतर सचिन म्हणतो, काय, बरं ठीक आहे, आपण जाऊयात. आता अस्मिताला धक्काच बसतो. अस्मिता सचिनला म्हणते, हा तूच आहेस ना, म्हणजे माझाच नवरा आहे ना, की माझ्या नवऱ्याच्या जागी दुसरा कोणीतरी येऊन बसला आहे? कारण या ठिकाणी जर माझा नवरा असला असता तर तो मला काय म्हणाला असता माहीत आहे का? नाही, मी तुझ्यासोबत कुठेही फिरायला येऊ शकत नाही, कारण माझ्यासाठी कॉन्फरन्स खूप महत्त्वाचे आहेत. सचिन म्हणतो, हो का? अगं असं काही नाहीये, खरं सांगायचं तर मी कालच मेल केला आहे, कालच मी सांगितलं आहे की आजचा दिवस मी माझ्या बायकोसोबत वेळ घालवणार आहे, आजचा दिवस फक्त माझा आणि माझ्या बायकोचा असेल. चल आपण दिल्ली दर्शन करायला जाऊ आणि हो भरपूर शॉपिंग करायची आहे आणि बाहेरच जेवायचं आहे, चल तयार हो. आता इकडे मात्र साक्षी सचिनला फोन करण्याचा प्रयत्न करत असते. सचिन आवरत असतो, त्याचवेळी त्याचा फोन वाजतो. सचिन पाहतो तर सॅम असं नाव असतं. सचिन कट करतो. हे सगळं काही दृश्य अस्मिता पाहते. तर इकडे साक्षी पुन्हा एकदा सचिनला फोन करण्याचा प्रयत्न करते आणि मोठ्यानेच ओरडत म्हणते, उचल सचिन, अरे तुझी सॅम फोन करत आहे, उचल, मला तुझ्याशी बोलायचं आहे. सचिन पुन्हा एकदा पाहतो तर साक्षीचाच फोन असतो. अस्मिता म्हणते, अरे उचल ना. तर सचिन अस्मिताला म्हणतो, नाही अगं ऑफिसमधून फोन आहे. तर हे ऐकल्यानंतर अस्मिता म्हणते, ऑफिसमधून फोन? अरे तू तर त्यांना कालच मेल केलायस ना, मग ऑफिसमधून सारखे सारखे फोन का येत आहेत?
आता सचिनला काय बोलावं काहीच कळत नाही. सचिन अस्मिताशी खोटं बोलत म्हणतो, अगं मी तुला सांगायचं राहूनच गेलं, मी फक्त एकाच ऑफिसला मेल केला आहे, परंतु दुसऱ्या ऑफिसला करायचा राहिलाच आहे. कॅनडाच्या ऑफिसला तर मी मेल केलाच नाहीये, थांब मी लगेच मेल करतो. असं म्हणत आता मोबाईल हातात घेत सचिनने इकडे साक्षीचा नंबर ब्लॉक केलेला असतो. साक्षी पुन्हा पुन्हा सचिनला फोन करण्याचा प्रयत्न करत असते. त्यावेळी साक्षीच्या लक्षात येतं की त्याने आपला नंबर ब्लॉक केला आहे. साक्षी बिथरते आणि म्हणू लागते, याने मला ब्लॉक केला आहे का? कशासाठी केलं असेल ब्लॉक? हा कुठे असेल? मी कसं शोधू याला? सोशल मीडिया सोशल मीडियावर तर नक्कीच असेल, मी तिथून त्याला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करू का? असं म्हणत आता साक्षी सोशल मीडियाची प्रोफाईल पाहायला जाते, परंतु आता सर्व सोशल मीडियाच्या प्रोफाईल सचिनने डिलीट केलेले असतात. हे पाहून साक्षीला धक्काच बसतो. साक्षी म्हणते, याही प्रोफाईल डिलीट केल्या आहेत, कशासाठी? काय झालं असेल? कुठे गेला असेल हा सचिन? आता मात्र साक्षी एवढी बिथरते की तिला काय करावं काहीच कळत नसतं. सचिनच्या अशा वागण्यामुळे साक्षीची चिडचिड होते आणि साक्षी घरातील सर्व वस्तू अस्ताव्यस्त फेकू लागते. ती मोठमोठ्याने ओरडू लागते, ती आरडाओरडा करत असते आणि सचिनला आवाज देत असते. सचिन तिला सोडून गेला आहे हे तिला सहन होत नसतं आणि म्हणूनच साक्षी मोठमोठ्याने किंचाळत असते आणि खूप रडत असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं प्लॅनप्रमाणे आता sayliarjun महिपत शिकरेच्या घराबाहेर आलेले असतात. sayliarjun खूप वेळ झाला महिपत शिकरेच्या घराबाहेर लक्ष ठेवून असतात, परंतु अजूनपर्यंत महिपत शिकरे काही घराबाहेर आलेला नसतो आणि म्हणूनच sayliarjunला म्हणू लागते, काहीच कळत नाहीये, महिपत शिकरे घरात आहे हे मात्र नक्की, परंतु अजूनपर्यंत तो बाहेर येतच नाहीये. आपल्याला वाटत होतं की काहीतरी कारणाने तो नक्कीच बाहेर येईल, परंतु अजूनपर्यंत बाहेर आलाच नाहीये. आता अर्जुन म्हणतो, मग आता आपल्याला जावं लागेल, कारण तो जर बाहेर आला नाही तर आपल्यालाच त्याच्या गुहेत शिरावं लागेल. सायली म्हणते, नाही, असं करून नाही चालणार, मागच्या वेळी आठवतंय ना तुम्हाला, आपण थोडक्यात बचावलो होतो. अर्जुन म्हणतो, नाही, परंतु ही रिस्क घ्यावीच लागेल. सायली म्हणते, आपण थोडा वेळ वाट बघू आणि त्यानंतर ठरवू. आता sayliarjun पुन्हा एकदा महिपत शिकरेंची बाहेर येण्यासाठी वाट पाहत असतात. तर इकडे महिपत शिकरे विचार करत असतात आणि त्याचवेळी त्यांना साक्षीचा फोन येतो. महिपत शिकरे म्हणतात, बोल साक्षी. साक्षी म्हणते, अण्णा, सचिन मला सोडून गेला, तो कायमचा सोडून गेला अण्णा. अण्णा अहो तो माझे फोन उचलत नाहीये, मला मेसेज करत नाहीये, माझ्या मेसेजची रिप्लाय देत नाहीये, अण्णा तो मला सोडून गेला. असं म्हणत साक्षी बिथरलेली असते, ती रडत असते. आता महिपत शिकरे साक्षीला म्हणतात, अगं त्या दीक्षितमुळे तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. साक्षी म्हणते, मग मी काय करू अण्णा? अण्णा मी त्याच्यावर प्रेम केलं होतं, माझा आहे तो, आणि आज तो मला सोडून कुठे गेलाय मला काहीच कळत नाहीये. अण्णा तो जर मला कायमचा सोडून गेला असेल तर? नाही अण्णा, मी नाही जगू शकत. आता महिपत शिकरे साक्षीला म्हणू लागतात, साक्षी शांत हो. साक्षी म्हणते, नाही अण्णा, मी आता शांत नाही होऊ शकत, कारण सचिन मला सोडून गेला आहे. अण्णा, अहो तुम्हाला माहीत आहे ना, मी सचिनवर प्रेम केलं होतं, परंतु त्याने मात्र माझं प्रेम स्वीकारलंच नाही. मी आता काय करू अण्णा? मी एक काम करू का? मी आता मरते, म्हणजे त्या सचिनला कळेल की माझं त्याच्यावर किती प्रेम होतं. महिपत शिकरे म्हणतात, हे बघ साक्षी, शांत हो, थोबाड इकडचं तिकडे करून टाकेन, तू काहीही करणार नाहीयेस. मी येतोय तिथे, आपण बोलू, पण तू असं काहीही करणार नाहीस. साक्षी म्हणते, नाही, मी मरते, मी मरते, मला नाही जगायचं आहे. मी जगले तर त्याला माझं प्रेम कधीच कळणार नाही, पण मी मेले तर त्याला कळेल की माझं किती प्रेम होतं. असं म्हणत आता साक्षी रडतच बोलत असते. महिपत शिकरे साक्षीला समजावण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु साक्षी काही समजून नाही घेऊ शकत हे महिपत शिकरेंच्या लक्षात येताच आता ते तिला भेटायला जायचं ठरवतात. इकडे सायली अर्जुन वाट पाहत असतात. सायली म्हणते, अजून किती वेळ वाट पाहायची आहे, किती वेळ झाला, परंतु हा महिपत शिकरे काही बाहेरच येत नाहीये. अर्जुन म्हणतो, थांब, तू इथेच थांब, मी जाऊन येतो. सायली म्हणते, मी पण येणार, तुम्ही एकटे कुठेही जाणार नाही आहात. आणि त्याचवेळी अर्जुनला आता रविराज सरांचा फोन आलेला असतो. अर्जुन म्हणतो, बोल ना सिनियर. रविराज सर म्हणतात, तुम्ही कुठे आहात? अर्जुन म्हणतो, ठरल्याप्रमाणे आम्ही महिपत शिकरेच्या घराबाहेरच आहोत आणि तो बाहेर येण्याची वाट पाहत आहोत, पण तो जर आता बाहेर नाही आला तर आम्हालाच आत जावं लागेल. रविराज सर म्हणतात, हे बघा, तुम्ही असं भलतं असेल तर काहीही करू नका, तो काय करू शकतो हे तुम्हाला माहीत आहे ना, प्लीज तुम्ही असं काहीही करणार नाही आहात. अर्जुन म्हणतो, आता दुसरा ऑप्शन नाही, आपलं ज्याप्रमाणे ठरलं आहे त्याप्रमाणे आपल्याला करावंच लागेल. आणि हो सिनियर, तू घाबरू नकोस, आम्ही आमची काळजी घेऊ. रविराज सर म्हणतात, जे काही करत आहात ते खूप शांतपणे आणि सावधगिरीने करा, उगाच माझ्या जीवाला घोर नका लावू. अर्जुन म्हणतो, सिनियर काळजी करू नको, असं म्हणत फोन ठेवतो. आणि त्यानंतर अर्जुन सायलीला म्हणतो, मी लगेच तिथे जाऊन येतो, मी आज जात नाहीये, परंतु तिथे नक्की काय सिच्युएशन आहे हे मी बाहेरूनच पाहीन. सायली म्हणते, अहो पण सावकाशा. आता सायलीला अर्जुनची काळजी वाटत असते. आता अर्जुन महिपत शिकरेच्या गेटपर्यंत गेलेला असतो. महिपत शिकरे अजूनही बाहेर न आल्यामुळे आता अर्जुन नक्की काय चालू आहे हे पाहण्यासाठी गेलेला असतो. तर इकडे महिपत शिकरे साक्षीच्या काळजीने खूप कासावीस झालेले असतात आणि म्हणूनच फोनवर बोलत बोलत तिला शांत करत ते आता साक्षीच्या घरी जाण्यासाठी निघालेले असतात. महिपत शिकरे फोनवर बोलत बाहेर येत आहेत हे अर्जुनने पाहिलेलं असतं आणि म्हणून अर्जुन लगेच गाडीच्या मागे येऊन लपतो आणि सायलीला म्हणतो, महिपत शिकरे येत आहे आणि तो फोनवर बोलत आहे, हा एकच चान्स आहे आपल्याला आपला प्लॅन वर्क करण्यासाठी. आता तो फोनवर बोलत आहे त्या क्षणी मी त्याच्या खिशात चिठ्ठी ठेवू शकतो. सायली म्हणते, बरं ठीक आहे, असं म्हणत आता अर्जुन सायलीला म्हणतो, तू काळजी घे.
आता अर्जुन महिपत शिकरेंच्या दिशेने निघालेला असतो. महिपत शिकरे फोनवर बोलत असतात आणि म्हणू लागतात, साक्षी अगं मी तिथे येतच आहे ना, तुला थोडा वेळ धीर धरता येत नाहीये का पोरी? अगं प्लीज थोडा वेळ धीर धर, मी तिथे येतोय, आपण शांतपणे बोलू. परंतु साक्षी फोन कट करते. आता महिपत शिकरे पुन्हा एकदा साक्षीला फोन करतात आणि म्हणू लागतात, तू फोन कट करायचा नाहीये, मी जे सांगत आहे ते ऐकून घे. आता महिपत शिकरे फोनवर बोलत असतात, त्यांना साक्षीची काळजी वाटत असते आणि त्या संधीचा फायदा घेत अर्जुन महिपत शिकरेंच्या समोरून जात त्यांच्या खिशात चिठ्ठी ठेवत तिथून निघून जातो. महिपत शिकरेचा मोबाईल खाली पडतो. महिपत शिकरे चिडतात आणि म्हणू लागतात, कळत नाही का रे तुला, नीट बघून चालता येत नाही का? असं म्हणत महिपत शिकरे आपला मोबाईल उचलतात आणि खिशात ठेवायला जातात, परंतु त्याचवेळी त्यांच्या हाती खिशातील चिठ्ठी लागते. महिपत शिकरे ती चिठ्ठी पाहतात, त्यामध्ये लिहिलेलं असतं, बावीस वर्षापूर्वीचा ऍक्सिडेंट आठवतोय ना? तो अपघात अजूनही माझ्या लक्षात आहे, मला माहीत आहे त्या अपघाताबद्दल. आता मात्र महिपत शिकरे घाबरतात, त्यांच्या पायाखालची जमीनच सरकते, ते बिथरतात आणि इकडे तिकडे पाहू लागतात, परंतु तिथे मात्र त्यांना कोणीच दिसत नाही. महिपत शिकरेंना काहीच कळत नसतं. ती चिठ्ठी ते बंद करतात, खिशात ठेवतात आणि साक्षीच्या काळजीपोटी निघत असतात. ज्यावेळी ते गाडीचा दरवाजा उघडायला जातात त्यावेळी त्यांच्या लक्षात येतं, ते मनाशीच म्हणतात की माझ्यावर कोणीतरी लक्ष ठेवून आहे आणि आता जर मी साक्षीकडे जायला निघालो तर कोणाला तरी साक्षी कुठे आहे हे कळणार नाही. काहीही झालं तरी साक्षी कुठे आहे, ती जिवंत आहे हे कोणालाही कळायला नको आणि म्हणूनच आता मला साक्षीकडे जाणं योग्य नाही. आणि म्हणूनच महिपत शिकरे आता साक्षीकडे जायचं कॅन्सल करतात आणि ते पुन्हा एकदा घराच्या दिशेने निघालेले असतात. हे सर्व दृश्य सायली पाहत असते. महिपत शिकरे पुन्हा एकदा मागे वळून पाहतात, परंतु तिथे त्यांना कोणीच दिसत नाही. महिपत शिकरेंचा राग अनावर झालेला असतो, परंतु तिथे कोणीच नसतं, पण कोणीतरी आपल्याला घाबरवत आहे हे त्यांच्या लक्षात आलेलं असतं. आता हे सर्व काही सायली पाहत असते. महिपत शिकरे आता घरात निघून जातात. महिपत शिकरे आपल्या माणसाला आवाज देत म्हणतात, पाणी घेऊन ये रे. महिपत शिकरे पाणी पितात आणि त्याला म्हणतात, तू काय इथे उभे आहेस, निघून जा इथून, असं म्हणत महिपत शिकरे त्याला जायला सांगतात. महिपत शिकरेंचा जीव कासावीस आलेला असतो, त्यांना काहीच कळत नसतं. महिपत शिकरे म्हणतात, माझ्याशी पंगा घेण्याचा एवढी हिंमतच कोणाची झाली नाही, मला तरी वाटतंय की हे सगळं काही कोणीतरी मुद्दामहून करत आहे, असं म्हणत महिपत शिकरे ती चिठ्ठी वाचतात आणि पुन्हा एकदा ते घाबरून गेलेले असतात. महिपत शिकरे म्हणतात, बावीस वर्षाच्या ऍक्सिडेंटचं कोणालाच माहीत नाहीये, बावीस वर्षापूर्वी मी जे काही केलंय ते कोणालाच माहीत नाही. पण ज्यावेळी महिपत शिकरे ती चिठ्ठी वाचत असतात त्यावेळी त्यांच्या लक्षात येतं की हे सगळं काही प्रियाला तर माहीतच आहे. महिपत शिकरे म्हणतात, याचाच अर्थ हे सगळं काही त्या चिचुंद्रीचं काम आहे, पण त्या चिचुंद्रीला कुठे माहीत आहे की अशा चिठ्ठ्यांची मी पुंगी वाजवतो, असं म्हणत महिपत शिकरे ती चिठ्ठी गोल करतात आणि पुंगी वाजवल्यासारखं करत ती चिठ्ठी खाली फेकून देतात. इकडे अर्जुन गाडीपाशी येतो आणि सायलीला म्हणतो, ती चिठ्ठी महिपत भेटली आहे का? म्हणजे मी मागे येऊन पाहू शकलो नाही ना? सायली म्हणते की हो, ती चिठ्ठी त्यांना मिळाली आणि ती चिठ्ठी वाचल्यानंतर त्याच्या चेहऱ्याचा रंगच उडाला होता. तो बाहेर जाणार होता, तेही त्याने कॅन्सल केलं आहे आणि तो घरात निघून गेला. अर्जुन म्हणतो याचा अर्थ आपण जे काही प्लॅन केलंय ते वर्क झालं आहे. आता मात्र तो घाबरून जाईल आणि आपण यापुढे सावध राहायला हवं, कारण आता तो या सगळ्याचा विचार करणार आणि या सगळ्यामागे कोण आहे याचा शोध तर घेणारच आहे. पण आपल्याला आता दुसरा प्लॅन करत असताना शांतपणे आणि सावधगिरीनेच करावा लागेल. पण आता कुठलीही चूक व्हायला नको. आपण तीर तर मारला आहे, परंतु महिपत सावध झाला तर आपल्या हाती काहीच लागणार नाही, असं म्हणत sayliarjun आता पुढे कसा प्लॅन करायचा याचा विचार करत असतात. अर्जुन सायलीला म्हणतो तू बोलतेस ते अगदी बरोबर आहे. आता या चिठ्ठीनंतर महिपत कसा रिॲक्ट होतो ते आपण बघायचं आहे आणि मग पुढचं पाऊल उचलू. आता sayliarjun Mahipat Shikre तिथे नाहीये हे पाहत तिथून निघून जातात. इकडे मात्र महिपत शिकरे पूर्णपणे घाबरून गेलेला असतो. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं पुढची स्टेप पूर्ण करण्यासाठी आता sayliarjun एका वेगळ्या नंबरवरून महिपत शिकरेला फोन करतात. आता महिपत शिकरेंच्या घरी नागराजही असतो. नागराज म्हणतो कोणाचा फोन आहे? महिपत शिकरे म्हणतात वेगळा नंबर आहे. महिपत शिकरे फोन उचलतात आणि विचारतात कोण बोलतंय? तर सायली आवाज बदलत म्हणते तुझा बाप. बावीस वर्षापूर्वी पनवेलच्या हायवेजवळ झालेला ॲक्सिडेंट मला माहीत आहे आणि त्याबद्दल अजूनही माझ्या सगळं काही लक्षात आहे. आता तुझा खेळ संपलाय महिपत शिकरे, असं म्हणत आता सायलीने महिपत शिकरेला घाबरवलेलं असतं. आता घाबरलेला महिपत शिकरे स्वतःच्या तोंडून सत्य कबूल करेल का की आता त्या ठिकाणी या सगळ्यामध्ये नागराजही सामील आहे हे sayliarjunला कळेल का? अशा असंख्य प्रश्नांची उत्तरं आपल्याला लवकरच पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.